वळूयात पुढच्या बातमीकडे. भोकरदन प्रकरणातल्या आरोपींना त्वरित अटक करा, वंचित बहुजन आघाडीने ही मागणी केलेली आहे. भोकरदन प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत त्या प्रकरणी जे आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात यावी, त्वरित अटक करण्यात यावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडी कडून करण्यात आलेली आहे. वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरली आहे.
माझ्या भावाला त्यांना पहिले एक दीड महिना झाला, ते पाईपलाईन हे करेल होती, त्याच्यामुळे त्यांना अडवलं होतं. ते मतदान मागून घेत होता, तर त्यांना अडवलं होतं की भाऊ मदत नका घेऊ, साईडला घ्या. तर त्यांना दोघां नवनाथ पाटील, नवनाथना आणि सोन्याना या दोघांना पहिले बी त्याला बिबटे मारेली आणि आता समजून घ्या सोन्या अटक आहे, पण नवनाथ दोन पटकनच्या पटकन अटक व्हायला पाहिजे, ही आमची मागणी. आम्ही जंगलात एकले राहतो, आमच्या जीवाला धोका का करू होऊ शकतो, तर लोक अटक होत नाही, तर लोक काही करू शकतो.
त्यांनी मारहाण केली खूप. माझे छोटे छोटे मुलं, आम्ही अजून पण शेतात राहतो, आम्हाला त्यांच्यापासून धोका आहे. त्या आरोपीला अजून अटक झाली नाही. आम्ही जगाव की मराव असं झालंय, अजून पण त्यांचा धोका आहे आम्हाला. आम्हाला ते न्याय पाहिजे, त्यांच्यापासून आम्हाला भविष्यात पण धोका आहे. तुम्ही त्यांना लवकरात लवकर अटक करावी अशीच आमची मागणी आहे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे एवढंच आमचं मागणं आहे.